महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी गद्दारांना 50 खोके कुणी दिले हे आता उघड झालंय, अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरेंनी भाजप आणि अदानी समूहावर जोरदार हल्लाबोल केला. धारावीचा विकास अदानीकडे देऊ नये या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात प्रचंड मोर्चा काढण्यात आला. सगळी मुंबई अदानीच्या घशात घालण्याचा भाजपचा डाव आहे. भाजपसाठी दलाली करणाऱ्यांची सुपारी अडकित्त्यानं ठेचून टाकू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की 2.5 वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल. खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. आणि त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये. मी माध्यमांना विनंती करतोय की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून अदानी आणि त्यांच्या बापदादांना दाखवा. आणि ज्यांनी ज्यांनी अदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारीबाजांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 taas.